श्री स्वामी समर्थ. मराठी जगत यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की शिवलीलामृताचे पारायण केल्यास त्याचे आपल्याला काय लाभ होतात. तर शिवलीलामृतामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. आता त्यामध्ये 15वा अध्यायसुद्धा नमूद करण्यात आला आहे. तर प्रत्येक अध्यायाचे एक वेगळे फळ असते. प्रत्येक अध्याय नियमितपणे वाचल्यास त्याचे आपल्याला वेगळे फळ मिळते. मग शास्त्र असं सांगतं की ज्याही लोकांना ज्याही गोष्टींचा त्रास होतो त्यांनी तो अध्याय नियमितपणे वाचल्यास त्यांना त्यांच्या आयुष्यातील ते दुःख, ते संकट दूर करण्यासाठी योग्य असा मार्ग सापडेल. चला तर मग शिवलीलामृतातील प्रत्येक पारायण वाचल्यामुळे काय फायदे होतात, त्याचे महत्त्व काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर अध्याय पहिला, सद्गुरूची कृपा प्राप्त होऊन आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. शिवाय महादेवाची कृपाभक्ती केल्याचा आशीर्वाद सुद्धा लागतो. अध्याय दुसरा, या अध्यायाचे नियमितपणे वाचन केल्यास महादेवाची कृपा प्राप्त होते, शिवाय पुण्यप्राप्तीसुद्धा होते. अध्याय तिसरा, आयुष्याला योग्य दिशा प्राप्त होऊन सर्व पापांचा नाश होतो व तीर्थयात्रा घडल्याचे पुण्य या अध्यायामुळे आपल्याला मिळते. अध्याय चौथा, नियमितपणे वाचल्यास महादेवाच्या कृपेने आपल्या सर्व आपत्ती टळतात, अचानक आलेले संकट टळून जाते, आयुष्यातील सर्व दुःख संकटांचा नाश होतो. त्याचप्रमाणे अध्याय पाचवा, हा अध्याय नियमितपणे वाचन केल्यास आपल्या आयुष्यातील संकटे टळतात, शिवाय आपले गेलेले गतवैभव पुन्हा प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये असलेली संपत्ती काही कारणास्तव नाश झाली असेल, गेली असेल तर तुम्हाला पुन्हा ती प्राप्त होते. अध्याय सहावा, यामुळे वैधव्य टळते, पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, स्त्रियांचे कल्याण होते, शिवाय मोठ्यात मोठ्या संकटातून स्त्रियांचे संरक्षण होते. प्रत्यक्ष महादेव हे त्या व्यक्तीच्या स्त्रियांच्या पाठीशी सदैव राहतात. अध्याय सातवा, यामुळे शिवाच्या भस्मामुळे मृत्यूवरही मात करता येते याची प्रचिती येते व शिवकृपा लाभते. त्याचप्रमाणे अध्याय आठवा, संकटातून मुक्ती मिळते. आपल्यावर असलेले कोणतेही संकट का असेना त्यापासून आपल्याला कायमची मुक्तता मिळते. अध्याय नववा, याचे रोज वाचन केल्यास पूर्वजन्माची स्मृती होऊन आपला उद्धार होतो. अध्याय दहावा, या अध्यायामुळे महादेवाच्या कृपेने सौभाग्य तर वाढतेच, शिवाय आपल्या प्रिय व्यक्तीची गाठभेट होते. आपली एखादी प्रिय व्यक्ती आपल्यापासून दूर गेली असल्यास त्या व्यक्तीची गाठभेट आपल्याला होते. अध्याय 11वा, आपला अपमृत्यू टळतो, शिवाय मृत्यूनंतर सुद्धाही शिवलोक आपल्याला मिळतो. आपला मानसन्मान वाढतो व समाजावर आपले वजन, आपला प्रभाव हा टिकून राहतो आणि वाढतो. अध्याय 12वा, भूतप्रेत बाधा होत नाही, आपल्या पितरांना सद्गती मिळते व बाहेरचा त्रास कमी व्हायला मदत होते. अध्याय 13वा, अडलेली कामे पूर्ण होतात, शिवाय मुलामुलींचे विवाहसुद्धा जमतात.
ज्यांचे विवाह अडलेले आहेत, मुलामुलींचे विवाह होत नाही, त्यांनी अध्याय 13वा रोज वाचल्यास नक्कीच त्यांच्या आयुष्यातील ते दुःख नाहीसे होईल. अध्याय 14वा अतिथी सत्काराचे पुण्य मिळते. आपल्या घरातील लोक विद्यावंत होऊन शिवदर्शन मिळते व महादेवाची कृपा प्राप्त होते. अशा प्रकारे शिवलीलामृतातील 1 ते 14 अध्यायांचे महत्त्व आहे. आणि शास्त्र असं सांगतं की जोही कोणी व्यक्ती शिवलीलामृताचे सलग 7 पारायण करतो किंवा ज्या व्यक्तीचे 7 पारायण पूर्ण होतात त्या व्यक्तीच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो, त्याच्या आयुष्यातील सर्व स्वप्ने साकार होतात, आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणींचा नाश होतो. म्हणून शिवलीलामृताचे पारायण करायला विसरू नका. अशा प्रकारे शिवलीलामृतातील पारायण केल्यास तुम्हाला काय लाभ होतात, काय फायदे होतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.